चोवीस तासात मोबाईल चोरी व खंडणी प्रकरणाचा तपास उलगडा, दोघांना अटक. हातकणंगले पोलिसांची मोठी कामगिरी. हातकणंगले पोलिसांनी मोबाईल चोरीसोबतच जबरदस्तीनं ऑनलाईन पैसे मागून खंडणी उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना अवघ्या चोवीस तासात ताब्यात घेत चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवलंय. या प्रकरणात एका विधी संघर्षग्रस्त बालकाचाही समावेश असल्याचं तपासात उघड झालं असून त्याची ओळख गोपनीय ठेवण्यात आली आहे. हातकणंगले येथे तारदाळ मार्गावरील रेल्वे बोगद्याजवळ फिर्यादी व्यक्तीस अडवून आरोपींनी त्याच्याकडील मोबाईल जबरदस्तीने काढून घेतल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. यानंतर आरोपीने पीडितास धमकी देत एका मोबाईल नंबरवर ऑनलाईन पैसे पाठवण्यास भाग पाडून खंडणी उकळण्याचाही प्रयत्न केल्याचंही तक्रारीत नमूद आहे. पीडिताने घाबरून आपल्या ओळखीच्या व्यक्तीमार्फत फोन पे ॲपद्वारे आरोपीच्या सांगण्यावरून हजार रुपये ऑनलाईन पाठवले असल्याची माहिती समोर आली आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी खालील मोबाईल फोन हस्तगत केलेत. Vivo mobile phone, Oppo mobile phone जप्त करण्यात आले. अटक करण्यात आरोपी अटक करण्यात आलेले आरोपी रोहन बाबासो कोठावळे राहणार हातकणंगले, आदर्श राजेंद्र काळे राहणार चंदूर हातकणंगले, तसेच एका विधी संघर्षग्रस्त बालकाचाही या गुन्ह्यात सहभाग आढळला असून त्याची ओळख कायदेशीर कारणास्तव गुप्त ठेवण्यात आली आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकातील पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, तपास अधिकारी पोलीस निरीक्षक विनोद पिलाणे, पोलीस कॉन्स्टेबल मशकूर मुल्ला, विक्रम पाटील, अमित कांबळे, मारुती गावडे यांचा समावेश आहे. दोन्ही प्रौढ आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून खंडणी व मोबाईल चोरीच्या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाणे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.